हे बघ पूर्ण कारला तर बघ खंदून कापते बघ, रापचिक कापते रापचिक का बघ, घाव बघ घाव. तर गाय बघा कसला पीस आहे. तेल खावाचं नाही आम्हाला, तेल खावाचं नाही. चला ये कडक कडक ये कडक. Hi guys, welcome to my YouTube channel. तर गाईज बघा, आज मस्त आहे की 31 आहे. तर 31 निमित्ताने आम्ही आज पार्टी करणार आहोत. तर बघा सगळी तयारी केलेली आहे. पण आज मंगळवार आहे, मंगल्या मंगल्या म्हणजे उपवास आहे मला मनाने शेतीतला. तर मग आज 12च्या नंतर आपल्याला खावायचं आहे. तर आता सगळी तयारी करायला घेतली. हाय गाईज बघा, तर बघा आमचा 3 किलोचा चिकन. पूजन भाई बघा आणि पुरुषोत्तम पुरुषोत्तम तिकडे कोंबड्या साफ करतोय आणि पूजन इकडे बसतोय की तोडा तोड करतोय. तर गाईज बघू शकता आणि भरपूर मजा आहे आज. तर आज आहे मंगळवार, तर उद्यासाठी तयारी आहे. 12च्या नंतर खावायचं आहे आम्हाला. बघा सगळं तयारीला लागलेले आहेत आणि गायज भरपूर मजा येणार आहे. बघूया बाबा, आता बघ कोंबड्या कापते ना टाकते बस. पुरुषोत्तम कमान शाबास.
पिझ्झाची जाली आहे मोठी.
हे बघ कसला घाव करते बाबा, बेकार रे बेकार.
त्याच्या हायर पण एवढीच आहे. बनवायला टाइम जाईल आपल्याला हो, म्हणून
तर गायज बघा, हे बघा संघर्ष. मित्रांना सांगलाय मी करंजाला आहे ना, यो आता इथंशी आहे. बघा यो आपला जय अंबे स्वीट मार्ट दादरचा आणि यो इथंशी एकटाच काय करतोस रे? जा रे कामा करायला जा, कामा करायला जा, आयता खावा जाशील. बघा हर्या हर्या
जाईच नाही.
नाही पैसे नाही रे, पैसे गोळा तेवढं अमाऊंट
आमचा दादा आहे ना, एकटा का जाऊ शकत नाही?
पैसे बोला ना, मग काय त्याला पण पराग पैसे नाही बोला.
बघा हे तंदुरीला ओके.
हा काय
तर काय बघा तंदुरीला पीस केलेले
एकटा जाऊ शकत नाही आमचा दादा.
उद्या त्याने आम्हाला तंदुरी चिकन दिला आहे.
आहेत. हे तोऱ्या भारी आहे रे.
तो हे बेकार तो रे, काय असेल ते याच्याकडे राहणार. बोल बोला 5 कस्टमर मारत ना.
तर काय बघू शकता तुम्ही, बघा कसला बाबा बाबा कापते बघ, रापचिक कापते रापचिक का बघ, घाव बघ घाव.
तंदुरीचं पीस बनवतोय तो, तंदुरीचं पीस बनवतोय.
पुरू मैली काय मिली?
त्यांना चायनीज बिनीज देऊ आपण.
हे बघ पूर्ण कारला तर बघ खंदून. तर गायज बघा आम्ही आलो पाषाण करा रिओ, हे वाला रिओ, रिओ दिस पाषाण. सगळं ग्रीन कलरचं घेतलं. हे ब्रँड कैसा भी पिओ मजा आलो. तर आज बोलतात की धुमाकूल धुमाकूल आहे सगळ्यांचा, सगळ्यांचा धुमाकूल आहे आशा. तर गायज बघू शकतो बघा आता आम्ही घेतले रिओ आणि आता इथून आम्ही जाऊ आणि आपल्या तयारीला सुरुवात करू पार्टीच्या.
गायस बघा गायस, पोराला घेऊन चालला पोराला.
हेलो गाइस, जा रहे हैं हम अभी.
गाण्या बघ.
31st की पार्टी है आज.
हवेन
घर तो पियेंगे और नाचेंगे और गाएंगे.
ते इथं. आणि बघा चिकन मिकन सगळं आणून ठेवलेलं आहे. आपल्याला करायचे तन हा हितेश आला. आता हितेश मस्त की मॅरिनेशन करणार आहे, तर तोच सगळा कालवणार आहे. त्यात कसा कालवणार कसा नाही ते दाखवणार.
ओय, कसं करवलं चिकन काटलं कुठलं कधी पाठवलं?
तो नाही
गेला कामाला तो.
कामाला नाही तो घरी झाला.
कामाला गेलाय.
तो बोलला नाही मला माहित आहे म्हणून.
व्हिडिओ कॉल केलाय.
अरे. ते बटन असले की बरोबर होतंय. मी गेली.
दाखव पीस, दाखव पीस, दाखव.
द्या का पीस दे.
तर गायस बघा कसला पीस आहे तंदुरीचा. तंदुरी करायसाठी दोघं जण बसले.
ह्याच्यात दही टाकू.
मग टाक तू एक टाक.
तर मॅरिनेशन करते फक्त हितेश आणि बाकी बघा यो बघा कसा बसलाय.
हा? टाकेल तू थोडा येईल येईल.
यो काय ना फक्त सांगायला आहे.
हा नाही होतं पाहिजे दोन टाक आपण जास्त नका एक एक दोन टाक.
आणि गायस बघा मी पकोड्यांसाठी
दोनच टाक, चार टाकत आपल्याला. चार आणले आपण, चार टाकत हो.
चिकन काढलाय. बघा मस्त की पीस आहेत भारी भारी.
हा?
बघा कसं पीस आहेत मोठं मोठं, बघू शकता तुम्ही एकदम भारी सगळं.
पाणी का पाणी
आणि बघा कसं दैवी टाकतात बाबा.
शक्यतो नको टाकू मला विचार.
राहू दे, एवढा चिकन आहे तो त्याला ताकद लागेल. एवढा चिकन आहे तो.
तर गायस बघा या तंदुरीच्या
ठेव त्या काय टाकायचं ते.
लोकांना माहिती नाही ना.
शिगा, शिगा नाही होता ना तारा का शिगा.
आम्हाला माहिती नाही का नाही हे.
हा कसा पोचुकले आहेत यांनी बनवलेले आहेत, आम्हाला सांगला नाही यांनी. तर गायस बघा पहिले पीठ टाकतोय कमी नाही उरवते जास्त.
काय पीठ खा.
टकलो होतो म्हणजे.
बाबा बाबा. तर गायस बघू शकता बघा आता वाटतं ना काहीतरी पकोड आहेत म्हणून.
थांब थांब, पल पल पल.
यो बघा चॉंब्या चॉंबा मारते ना टाकतोय, सांगतोय काय.
चायनीज वाले एवढं कधी टाकीत नाही.
हा बाबा लागला.
आता बरोबर आहे लागतो. आता बरोबर आहे, आता बरोबर आहे भाई. इथे आता बरोबर आहे का रे?
आपला अंदाज नाही बघा पकडा.
आता बरोबर आहे बाबा. आपण
आपण चायनीजच्या दुकानात कधी खोलला नाही.
तर गायस बघू शकता आता वाटतं आता भजी सोरासारखं झालं.
भजी स्वतः सांगतो कोणी विचार.
आम तर व्हिडिओ कॉल करते म्हणा चल. तर काय बघू शकता आता सुशीला व्हिडिओ कॉल करतोय ना, त्याला दाखवते पहिले.
अक्षय, हे अक्षय,
बरोबर.
यो बघा
कालवण्याचा हात नाही घेतला पण टाकण्याचं बघ.
देवेश काय म्हणतोस तू? टाक कलर टाक. हे बघ कलर बघा गायस, कलर बघा नुसता कलर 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 कलर. आता वाटते हो काहीतरी मक्काचं पिठाच्या पारला.
तर गायज बघा, अशा प्रकारे आम्ही कौला काढलेले आहेत कौल फ्रायसाठी. आता ते पाण्यामध्ये फुगत टाकायचे आहेत, म्हणजे आपला तेल नको खावा. लोकांना माहीत नसेल, लोकांना काय, लोका फक्त कौल धुतीन, डायरेक्ट लावतीन, हे घे कौल फ्राय लावला.
तू काय डिश समजतोस ना?
मग काय लोकांना समजायला नको आम्ही कशी कौल फ्राय करतो ती. तर गायज बघा, तुम्ही पण अशीच कौल फ्राय करा आणि आमच्यासारखी अजून अशी टेस्टी लागेल ना, तुम्हाला मी दाखवतो कशी लागते कशी नाही, कारण की मॅरिनेशन केलेले आहे ते दोघाही, हितेशने आणि देवेशने.
देवीचा कलर टाकू.
<laughs> तर काय देवेश कलर टाकला नाही, तर कलर टाकून टाकून आता किती कलर झाला किती नाही ते नंतर तुम्हाला दिसेल.
कमेंट माझे.
<laughs>
होळी होती का होळी? होळी होळी होळी
होली होली खेळलो ना मी आता, आता झाले आमचे होली खेळून खेळून. आलाय तशी मोबाईलवर आहे हो ना, आम्हाला बोलतोय.
अरे आता बोला झाला किती.
तर गायज बघा, आता चाललो त्याला पाण्यात टाकायला चालू कौला ना, तर दाखवतो तुम्हाला मी कसा पाण्यात टाकतो ना मी. तर बघा गायज कसे आम्ही झोपवलीन कौलाना. एकच अधिकचा चिन्ह लावला आम्ही, अधिकचा चिन्ह. आता बघा कसा पाणी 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 पाणी, हो हो मटक्यातला पाणी. आता फुगतीन ती कावला. बघा गायज पाणी बिणी टाकलेलं आहे मस्त आहे की. हाय हिरो. आता आम्ही मस्त आहे की पाण्यात टाकली कवळा आणि आता ती कवळा फुगतीन, फुगली की मस्त आहे की ते तेल खावाचं नाही आम्हाला, तेल खावाचं नाही. चला तर गायज बघा, इथं सगळी नन्ना मुन्ना सगळी बसलीन, म्हणजे 31ची तयारी करताना. काय प्लॅनिंग आहे का माहीत नाही, पण जोरदार यांचा प्लॅनिंग वाटतंय. बाबा तो दिसू दे, पण तो कोहिनूरचा हिरो आहे, हे कोहिनूरचा हिरो. ए ए ए असा वाटतंय बहिणी त्याला WW ची टीम लागली वाटतं. हे बघ, आता त्याला झोरपाटशी. अरे बाबा काय लाव, काय लावू तुला? हा गेम खेळतोस काय? मला वाटलं लाव बोलतोस काय, लावाचं काय?
गेम.
यो बघा चॅम्पियन आमचा. हाय गाईज बघू शकता, बघा याई पण 31 केलेली आहे. आणि
अरे बाबा
बघा भाया आला, भाया भाया भायाच्या स्वागताला सगळी उभी आहे तिथं, सगळी बसली बघा. भायाचं स्वागत करायला फक्त. ये कडक कडक, ये कडक, same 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 माकरासारखा निघेल डान्स केला माहितीये काय? हे दाखव रे परत परत दाखव.
नाही, आपण इथं गेलो पहिलं पहिलं काढावं.
हा हे बाबा, हे आरुष आरुष
ए, बघ, हे लाकला आहे.
बाबा मला अच्छा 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 मला हे वाटलं हसते वाटलं यो, हे हसते वाटलं हे का
अरे
तो बघ गेम
दोन नंबर
हो मग तुम्ही खाऊ का नाही अजून सर?
खेळतोय. तो बघ, हे सांगतात, हे सांगता म्हणतात डीजेच पाहिजे नाचायला बोलतोय.
काय पाहिजे?
डीजे.
डीजे का?
मग
नाचायचं नाही सांगणार म्हणजे खावायचं नाही.
मग डीजे कोणी न्याला?
तो बघ, ते बांगडा नाचायला बोलतोय.
दो नंबर अपना ही बुया चाहिए.
काय बनवलं दाखवा, काय बनवलं तुम्ही?
दादा थांब.
ए खाऊ का नाही रे?
अरे थांब, डीजे होते ना, नाचाल नको.
तर गाय बघा यांना डीजे पाहिजे, डीजे तसे खाते.
हा डीजे नसला तर फोटो काढतो, थांब थांब, मी फोटो काढतो.
तर गाय बघा बघा हा नवीन ब्लॉगर आहे गायज, बघू शकता बघा. हा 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 नवीन ब्लॉगर आहे गायज, बघू शकता.
अरे इकडं बघ, अरे इकडं बघ ना एकदा.
हा बघतोय का?
फोन काढ, फोन काढ.
फोन काढू काय? हा काढला.
हा
बघा गायज बघितलं? हा ना पूर्ण करू.
अरे पूर्ण काढ, पूर्ण.
हा मला माहिती आहे, आता तू स्नॅप मध्ये गेला आणि स्नॅप मध्ये काय ना काय घेतलं रे. ते बघ, हा मला माहित आहे त्यांनी घेतला असेल तोंड बिंड
काय काय मी नावाला घेतलं. हा बघ नावाला.
चमन.
तुला पकडू ना का होतं?
तर गाय बघू शकता बघा. प्रसिद्धी काय बोलतोस?
काय नाही.
काय नाही, पार्ट्या खावायला आलीस नाही इकडे, मग येतील नाही.
तुला पकडू ना का होतं काय?
तर गाय बघा मामोडा निसते.
जा काल जा, जा मग काल जा.
हा गायस एवढा मामोडा निसला.
पोपटी खायला या गाईस, खायला या
पोपटी आहे आज डंब. पोपटी नका खाऊ पण पाला खावा. पालाच खावाला देतात, पाला खावाला देतात पाला.
पोपटी खायला या, पाला खायला
हो बाबा आप्पा बाबो काय रे? आलो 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 काय बघा बघा ही कडक
मी सलामी द्यायला चाललोय.
अक्षय
अरे
हा
वरती जा, वरती जा.
पडशील.
आम तुम्हाला जवळ घेऊन जवळ घाला.
पाहिजे पाहिजे पाहिजे, घ्या घ्या घ्या.
हा पाहिजे पाहिजे.
पन्नास रोट्या घे.
आवत आवत आवत.
व्हिडिओ म्हणजे
अरे का नाही आम्ही
अरे गाय बघा ही भूता बघा, भूता चमकताना बघा कसली. तर गायच बघू शकता तुम्ही बघा, इथेच नाही ना याच्या नाही ना याच्यान लाकरा कमी नाही हो, नुसता रॉकेल वर चाललाय. ही बघा हांडी ही निसी दिसते एवढं वच. ही शिजाची कशी.
बोल नाही यायला, बोलू होतो म्हणून एवढे उशीर, एवढे उशीर तुला ब्लॉग नाही सुचला.
ओ my God.
पोपटी भरून झाली तरी
तर गायज बघा आता आमचे आहे ना पकोडे करायला सुशील आलेला आहे. सुशील सुशील दाखव पकोड.
काय ये बघ.
हे बघ
ब्रँड अक्षय ब्रँड झाले.
बघू दे, थांब थांब बघू दे. अरे हात तर दे.
मला ते बघून टाकला नाही.
तर गायज बघा पकोडा नाही.
तू घेऊ नको, संपलायचा बघा मला पाहिजे.
ब्रँड करे ब्रँड नाही
करू नाही लागत.
आज जा तिकडे.
बघू तिथं मला टाकू दे पहिलं, बघू दे.
ते मला पहिला
सेम झाले.
तीन घे, तीन घे.
बघ झालं नाही बरोबर शिल्ल.
मग काय?
शिल्ल नाही रा.
मग शिल्ला देवेश मसाला.
हा माहिती मग काम काम.
तर काय बघा, ते बघा काढलं पकोडा करायला दोघंच जण आहे तिथं. नंतर एवढा झाला. हे ही शेव कुणी आणली है रे?
जवळ घे.
हो, शेव कुणी आणली?
आणले त्यांची रे.
ते लागतं ना कोण दे. बस 2000 लास्ट आहे. बरं, पण तो तापला बरोबर होता. नाही इथेच डोकं वेगळं जातं रे.
जाऊ दे, लागला तर लागला.
तेलांचे हात करते तसा का?
त्या त्याला बोला असा.
फेकला झाल्या माझ्या.
पहिले तेल घेते ताटला घेतला.
हाय गायस, तर बघू शकता बघा इथं आता मी लावलेली आहे. <clears throat> काय बोलतात त्याला ना,
तंदुरी.
तंदुरी. तर बघा गायस, तंदुरी लावलेली आहे सुशीलनी. सगळं वाटतं योच करणार आहे आज, कारण की कुक मास्टर योच आहे. बघा नुसतं कोळसं कोळसं कोळसं, त्याच्यावर ठेवलेली आहे रॉड आणि त्याच्यात होते पीस तंदुरीचे. तर बघा कसले मोठे मोठे पीस आहेत, बघू शकता गायस. आणि तुम्हाला तयार झाले नाही की दाखवणार आहे. तर बघा बाकीचं झालेलं तंदुरी बघा गायस. तर बघू शकता तुम्ही, बघा इथे तयार झालेले तंदुरी आहे. तर बघा कसं वाटतंय बघायला, किती असं वाटतं नाही की मेहनत, असं वाटतं घ्यावा ना खावा. खाऊ काय?
नको खाऊ.
<laughs> नको खाऊ. हाय गायस, बघा ही बघा ही आमची अर्धवट पोपटी.
मला हंडी
तर गायस बघा, हे बघा आपली कौल फ्राय चालूच आहे अजून तरी. <clears throat> कौल फ्राय करण्यासाठी बघा आदित्य, <clears throat> Devesh आणि तेल टाकायची.
पण झाला असेल.
हे बघा प्रचिती आणि दीदी. हे बघा आमचं पीस.
बस का तिथे.
हाय गाईज, बघा तर आता सगळं झालेली तयारी आणि आता बघा सगळं आणलेलं आहे. आणि आता सगळा म्हणजे सर्व करून घेऊ आपण सगळा आणि मस्त की खावायला सुरुवात करू. आता वाजलेले आहेत 2 वाजले, तर सकाळचे 2 वाजलेले आहेत बघा. आणि सकाळचे 2 वाजलेले आहेत तर बघा नजारा बघा. आणि जर तुम्हाला काय दिसतंय, फक्त लाईट दिसत असतील आता.
बघितलं मंडळी, तर आता म्हणजे 2 वाजले. त्याचा बघा आता देवेशने सगळे पक्कू बिकुटे काढलेले आहेत.
ते घेता का काय?
तर बघा दाखवतो मी तुम्हाला सगळं.
गुरु तपास मला होतं शिर मगाशी गावान मागायला त्याचे पैसे.
सूर्याची धार गेली.
पर्सनल पर्सनल टॉपिक्स आमचे चालू आहेत.
ओके ओके, आम्ही कुठे गावा बोलले
Do not disturb.
याला कोण बोलले?
याला आम्ही
मग असं काय करतो? असं काय करतो?
आता काय गेला नाही?
असं काय करतो
हा?
याला काय गेला?
अगलास अगलास
बघला बघला, अरे अरे बघला,
आम्ही बघला नाही हे बघ. ए अक्षय काय या?
मी केलाच नाही गो, मी केलाच नाही.
अरे काय अरे
बाबा लिंबू तू घे रे. अरे पहिला कांत कापलं तर आई करायला येईल मोकला. मी संपला विषय, मावपा सुटला हातांशी.
गोपाल
ए ती
पोपटी झाली, पोपटी झाली.
हे खलती करते नाही तर ते जवळ परत
मी घे.
भाई चट्टे झाले बोलते.
गरम आहे बरं.
जाते तिकडे.
एकदा
इथे पोपटी ठेवलेली भूक लागली.
ते आलो खालती.
हे अक्षय परवड
मी खाऊ नाही.
अरे आता मांदारला पाटे
आलो खालती.
नाही ते ग्रुप तो लगेच आहे.
मांदारा आहे त्या ग्रुपला, मांदार आहे आपले.
मग हाय
काहीतरी झालंय, काहीतरी झालंय.
हा कोणता? हा कोणतं बुक झाली वाला.
काय?
मी काय यायचं नाही काय नुसतं.
का नाही कसं चप्पल करते ते
ए, अरे देशला थंड आणा सांगले नाही.
मग हंडा ते काय
दोन
दुसरा
दुसरा मग तुला हे आहे हरी होय.
हो, त्याला खलती गेलं तर सांग, सांग सांग बाबा.
फोन
दोन आहेत ना गलती.
हो, तिथे दोन तो घे बोलला.
लाव, फोन लाव अक्षय, फोन लाव, फोन
मांजा
तर सांगा मी परत खलती आज इकडे माझ्या कधी खलती फेरा झाल्या.
लाव, फोन लाव फिजा
माझ्या ना झाल्या.
आता फोन लाव मग.
कधी झाली तुझ्या?
अरे फोन लाव देवेश.
कधी झाल्या? माझा मोबाईल नाही माहिती. मग तू लाव, तुझा फोन आहे तो.
मग तो काय, मग तो काय?
तुझा मोबाईल दे.
तुझा फोन लाव, तू आहे तर.
पिसा नाही घ्या.
अरे वा रिचार्ज ना देवेश, हे बघ आता हॉटस्पॉट घेतला.
माझा विचार संपला,
मी लावतो, मी लावतो. मोबाईल काय फोन लावला पाहिजे का कशाला पाहिजे?
तुम्ही कसा लावलास मग? तो
माझा विचार संपला.
अरे फोनच नाही लावी त्याला.
तुझा मोबाईल काय बहीण वेस्ट. आता कसा काय लागेल?
कोणा बोलते झाली?
मग आयफोनला असं लागत नाही.
ए देवेश जाम मच्छर जावते वरती.
थंड आणायला चांगलाय, थंड आणायला चांगलाय.
कसलं थम्सअप तुझं हाण नसते.
थम्सअप.
संसद दोन्ही आणते. नाही, वरती असेल तर घेऊन ये इथे आता.
दोन्ही दोन्ही.
हॅलो. हे बघ.
फोटो
थांब, फोटो काढतो. थांब, फोटो काढतो.
हार हार झाले रे.
पीस दे. यात यात यात.
मग तर गाईज बघा, एकदम फुल अँड फायनल.
नाही झालं, नाही झालं. थांब रे, नाही झालं.
चारे बाजूशी बघा कशी वाटते आमची आजची
देवेश, व्हिडिओ
थांब रे
पार्टी.
याची व्हिडिओ घे, याची व्हिडिओ घे. अक्षय
हा बघा
हे
अक्षय,
खिमा.
मीठ कोण टाकला पुन्हा?
मीठ कोण टाकलं ग?
दाखव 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 दाखव. तर गाईज बघा, भेल
हितेश.
मीठ कोण टाकलं?
बनवते,
कनन कनन
मीठ कोण टाकलं?
भेल बनवते क्षितिज, क्षितिज भेल बनवते.
सुशील मामा, सुशील मामा.
अरे मला
तर बघा, वेफरची भेल, वेफरची भेल.
टाक अजून, टाक अजून.
हो, जादू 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 जादू.
दुकान टाकून देता.
बरोबर काय करताय मी?
तर बघा गाईज, हार आहे खिमा.
हार आहे काय मासा?
मस्त मस्त.
घे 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 ना.
ओय, ते बघ, ह्यो बोलतो टाक बस, टाक बस.
हे चालते असलं हे.
धंदा टाकलाय हो, धंदा टाकलाय गे.
झालं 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 झालं.
तर गाईज बघा, हो my God,
ओ my God.
यात वर वर यांवर असं आणि ते बांधव
गाईज बघू शकता तुम्ही, भेल भेल रेडी झालेली आहे.
नाही येत नाही.
अक्षयला प्रॅक्टिस आहे लागलायची.
बांधव
Chicken wafer.
तर गाईज, चिकन वेफर ही
एक नंबर.
काय झालं?
ही असं वाटतं काय माहितीये हो? शोरमा शोरमा.
होय ना, शॉर्मा नाही.
मग खाऊ नका, थांबा.
होय यो काय माहितीये काय?
किती दे बघू दे.
यो काय माहितीये काय?
मग सगळं करूया सगळं.
होय होय, शीख कबाब.
चांगला कर, चांगला कर, चांगला कर. चांगला कर,
होय
चांगला कर.
होय हितेश, शीख कबाब.
सगळं हारान झालेलं.
पीस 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 मास मास वे.
<laughs> बाबा.
झालं त्याला बस झाला.
हो, मस्त लागतंय हो ते.
खार झालाय बघ. आई आणि
शेंगा बघ, शेंगा का झाले नाही?
यो आणि मीठ टाकले.
विजिता साहेब मी टाका टाकलेले.
गाईज बघा, <clears throat> सगळं मेंबर बसले.
मला दे.
क्षितिज, आदेश, सुशील, दीदी, प्रचिती, हितेश, देवेश आणि मी.
शेतीने नवीन हॉटेल खोललाय, शॉप करायचा.
फक्त आमचा एक मेंबर आला, दुर्गेश. <laughs> दुर्गेश नाही आला. गाईज बघू शकता तुम्ही,
भैयाने कधी कामाला लागलाय.
हे बघा किती काय काय आहे, काय काय खावायचं, काय काय नाही, काय समजत नाही कोणाला.
खातू जरा कमी.
हो.
बनकर.
काय
दुर्गेश कधी जावाचा?
जाऊ दे, फोन केला माझा कॉन्टॅक्ट आला माझ्याशी, पण तू बरे बोलतात आई.
आला त्याला थंड करा बोलतो.
हाय जर.
बरं झालं की आतरोटून वाचलं परत ते कांदन.
यावर आहे कापाचा ना.
देवेश, ते दही कोठे कुठं खाल्लं? रायता बनवला होता.
नाही, चांगला असा आला.
क्या चाहिए?
वो चाहिए दे दो. मैंने फ्राई किया तो किधर है?
अरे तो पीस दे म्हणा. ये मला काय होणार आला.
तूने फ्राई किया था वो इधर है.
बोललो.
ब्लॉगर वगैरे
वरती पत्र बांधून ठेवत होतं ना वरती कॅमेरा.
अरे त्याला आधी त्याला पाणी तरी पिऊ दे.
इथं तोंडावर.
बोलाचा दिवस आहे, बोलून घ्यायचं.
ह्यो राहील काय जाईल फुकट.
आता यो राहील, यो पिऊन घ्या, खराब होईल.
तो घाल, तो घाला, तो घाला पिऊन घ्यावाचा.
राय तो कसा काय तो कसा खराब होईल रे?
आता बोलता बोलता पिऊन जाशो.
नको.
येऊ मग हा.
मग
मग राहू दे, घेत झोप इथं 4-5 वाजेपर्यंत थांब.
झोपा ना इथंच.
कूलर आणजा झोपते
कया
चल इथं दुपार जा, इथं
वरती.
हा
तर गायस
कूलर आहे.
घ्या
बघा, सगळा खाऊन टाकला, पिऊन टाकलाय सगळा.
काय
कूलर लावला तर अंगावर घेतलं तर कसली मच्छर लागल.
कूलर आणला तर, कूलर लावलं तर काय नाही.
इथे जा कशी बँक रंग आपला.
आता मच्छर अगरबत्ती, आता इथं वारा आधीच आहे.
नको घरात.